आणि आम्हा आज जे ब्रँड तयार केला आम्ही रखुमाई, याच्यात आम्हाला फारच म्हणजे आनंद मिळतो. आज जे ब्रँड तयार केला आम्ही रखुमाई, याच्यात आम्हाला फारच म्हणजे आनंद मिळतो. पैसा तर मिळतोच दोन पैसे, परंतु आनंद या गोष्टीचा मिळतो की कधीतरी आम्ही ऐकलं होतं की बुवा या या कंपनीचा ब्रँड होता, आज ते आमच्याच कंपनीचा ब्रँड आहे रखुमाई म्हणून.
यवतमाळ जिल्ह्याच्या mahagao तालुक्यातील uti हे छोटेसे गाव. या गावात तयार झालेली हळद पावडर आज मुंबई आणि पालघर जिल्ह्यातील घराघरात पोहोचून सर्वात उपयोगी गुणकारी वस्तूंपैकी एक झाली आहे. शुद्ध आणि रसायनविरहित अस्सल गावरान हळद पावडर असल्याने या हळदीची सर्वत्र मोठ्या प्रमाणात मागणी आहे. रखुमाई हळद पावडर या नावाने राज्याच्या अनेक भागात ही हळद पावडर आता विक्री केली जात आहे. शुद्धतेच्या जोरावर ही लोकांना पसंत पडली असून या हळदीची मागणी आता वाढली आहे.
याची सुरुवातीला ते इथंच केलं, परंतु इथं विकल्या जात नाही, जसं की पिकते पण विकत नाही. मग याच्यासाठी आम्ही प्रयत्न केला मुंबईपर्यंत जाण्याचा. सुरुवातीला तिथं अ, अहोरात्र मेहनत घेतली मार्केटिंगची. मार्केटिंग करता खूप अ, त्रास झाला त्याचा, आणि पण झाला, पण आज त्याचं कोणतंही सिनभाग राहिलं नाही आम्हाला. कारण की <coughs> तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलासी या म्हणीप्रमाणे अ, कास्तकार हा जोखीमच अ, उचलत असतो नेहमी. हे आपल्याला कळायला पाहिजे, आपले बलस्थान ओळखायला पाहिजे की बा आपण काळ्या आईच्या पोटामध्ये मिरगा तोंडी आपण हे टाकत असतो बी, त्याच्यानंतर ते चांगल्या पद्धतीने येईल न येईल माहीत राहत नाही. मग हे आपली मोठी जोखीम असताना मग हे का नको, म्हणजे जेणेकरून आपल्याला हे इकडं वळलं पाहिजे, आम्ही हे दाखवून देण्याचा प्रयत्न केला आणि याचा प्रभाव चांगल्या पद्धतीनं या परिसरामध्ये पडत आहे. आणि आम्हा आज जे ब्रँड तयार केला आम्ही रखुमाई, याच्यात आम्हाला फारच म्हणजे आनंद मिळतो. पैसा तर मिळतोच दोन पैसे, परंतु आनंद या गोष्टीचा मिळतो की कधीतरी आम्ही ऐकलं होतं की बुवा या या कंपनीचा ब्रँड होता, आज ते आमच्याच कंपनीचा ब्रँड आहे रखुमाई म्हणून.
दुकानात नेल्यानंतर हे चांगली दुकानदाराला बी चांगले वाटत असल्यामुळे ते घेत होते. त्याच्यामुळं आपल्याला वाटलं बा काहीतरी करावं म्हणून सन्या आपण बाजारात नेऊन विकून कमी रेट भेटण्यापेक्षा किराण्यात नेऊन सन्या विकण्यावर थोडा दोन पैसे जास्त उरतील या हिशेबानं आम्ही बाजारा दुकानात नेऊन सन्या विकत राहिलो.
uti गावातील अनेक शेतकरी पूर्वी स्वतंत्ररित्या हळदीचे उत्पादन घेऊन त्याची जवळच्या बाजारपेठेत विक्री करायचे, परंतु त्यातून त्यांना अपेक्षित प्रमाणात समाधान काही मिळत नव्हते. कोरोनाच्या लॉकडाऊननंतर तर गावातील तरुणांनी एकत्र येण्याचा विचार केला आणि हळदीवर प्रक्रिया उद्योग उभारण्याचा संकल्प बांधला आणि घरीच तयार केलेली हळद ती लगतच्या mahagao भागात विक्री करण्यास सुरुवात केली. उत्तम दर्जाची चांगल्या गुणवत्तेची रखुमाई हळद पावडर असल्याने हळूहळू बाजारात या हळदीला मागणी वाढत गेली.
मी हळद घेते वेळेसच त्याची निवड कर तयार करतो. म्हणजे खराब हळकून बाजूला काढणे आणि चांगले हळकून बाजूला काढणे. आम्ही स्वतः पहिल्यांदा जाऊन पाहतो, नंतर त्याची दहा बारा महिला मिळून सन्या पूर्ण निवड करतो. खराब खराब हळकून बाहेर काढून चांगलेच हळकून दळायला देतो. त्याच्यामुळं हळद आम्हाला तरी वाटते आमची हळद रखुमाई हळद खूप चांगली आहे. याच्या अगोदर तर आम्ही शेतात काम करायचे, मग आता रखुमाईमुळं आम्ही दहा ते अकरा महिला नेहमीच इथे राहतो हळद भरण्यासाठी.
खराब येते, त्याच्यामुळं आम्ही याची दक्षता घेतो. चांगली काळी जी असते हे शॉर्टेज करून त्या पद्धतीनं त्याची ग्राइंडिंग केल्या जाते, जेणेकरून कोणताही म्हणजे काळपट किंवा खराब पावडर आला नाही पाहिजे.
छोट्याशा आठ बाय आठच्या खोलीत सुरू झालेल्या हळद पावडर उद्योगाला आता मोठे स्वरूप प्राप्त झाले आहे. रखुमाई स्पाइस अँड ॲग्रोफूड नावाने या व्यवसायाची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि आज हा हळद पावडर व्यवसाय दिवसागणिक वृद्धिंगत होत आहे.
या हळदीचं काम चालू झालं तसं आम्हाला काम लागलं, व्यवसाय मिळाला एक. आमच्या घरचे माणसं काम करू लागले, आम्हाला आनंद मिळाला एक कामा काम करायले त्याच्यामुळं. पहिले आम्ही शेतात निंदायचे कामं करत होतो, आता इथं सावलीमध्ये बसून हे हळदीचे पाकिटं करणं, हळद निवडणं, आम्हाला काम लागायले. कुठं सर्वजण एकत्र राहिलो, आम्ही कामं करायलो, हे आनंद मिळायला आम्हाला.
रखुमाई हळद पावडर व्यवसायामुळं गावातील अनेक बेरोजगारांना काम मिळालं, रोजगार मिळाला. चांगल्या उत्पादनासोबतच मार्केटिंगसुद्धा तेवढ्याच ताकदीने केल्याने आज महिन्याला लाखो क्विंटल हळद पावडर सहज विक्री होत आहे.
आमच्याच जवळची महिला होती, तिने हळद हळदीच्या दिवशी हळद घेऊन गेली आमच्या इथून. तिच्याकडे असूनसुद्धा म्हणे रखुमाईचीच हळद आम्हाला लावायची म्हणे. म्हणजे आम्हाला खूप आनंद झाला. म्हणजे रखुमाईची हळद म्हणजे बाहेरून हळदसुद्धा असून आणि घरी असूनसुद्धा रखुमाईची हळद वापरायला तयार झाली बा लोक. म्हणजे पाहायचा दृष्टिकोन म्हणलं तर खूप चांगला आमच्यामध्ये आम्हाला वाटलं की बदल पडायला पाहिजे.
एक पाव, अर्धा किलो, एक किलो, दोन किलो आणि पाच किलो या प्रमाणात हळद पावडर विक्री केली जात असून त्याला जनतेचा मोठा प्रतिसाद मिळतोय. रुक्माई हळदीचे ब्रँड आता मोठमोठ्या कंपन्यांना आपल्या शुद्धतेच्या जोरावर तगडे आव्हान देत आहे. रुक्माई हळदीची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आणि त्यामुळं या भागात लागवड क्षेत्रसुद्धा हळदीचं वाढलं आहे.
सर्व असं असंघटित आणि वैयक्तिक काम करत होते. शेतमाल डायरेक्ट विक्री असेल किंवा या उत्पादनाची जी प्रक्रिया होती, एक आठ बाय आठची रूम होती आणि छोट्याशा रूममध्ये यांनी स्वतःचं घरीच हळद दळायची आणि पॅकेजिंग करून विक्री करायची. मग त्या छोट्याशा ग- जागेमध्ये यांना भागभांडवल किंवा स्टोरेज सगळ्या अडचणी निर्माण होत होत्या. एक दिवस आमचे आदरणीय जिल्हाधीक्षक कृषी अधिकारी कोळपकर सर यांनी सायंकाळी सात वाजता इथून परिसरातून जाताना व्हिजिट केली. तिथं बघितल्यानंतर त्यांनी त्यांनी आम्हाला सूचना केल्या त्यावेळेस की यांच्यासाठी एखाद्या योजनेमधून आपल्याला मोठं स्वरूप करायचं आहे. आणि त्यावेळेस आम्ही P M F M E प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग या योजनेच्या माध्यमातून या गटाचा जे नोंदणी अर्ज घेतला आणि त्या माध्यमातून आम्ही यांना प्रक्रिया करून पुढे युनिट स्थापन करण्यासाठी मदत केली. बँकेचं लोन प्रक्रिया झाली आणि अनुदानसुद्धा मिळाले पस्तीस टक्क्यापर्यंत. एक पंधरा ते वीस वीस लाख रुपयापर्यंत यांचा टोटल युनिट कॉस्ट झाली. त्यामध्ये पंधरा लाख रुपयापर्यंत त्यांना कर्ज प्रकरण करून दिलं बँकेकडून, पाच लाखापर्यंत त्यांना अनुदान स्वरूपात मदत मिळाली. आठ बाय आठच्या रूममध्ये जे सुरू झालेलं युनिट आहे आज पालघरचं पर्यंत, मुंबईपर्यंत, जे की जागतिक बाजारपेठ आहे किंवा मोठी बाजारपेठ आहे, त्या बाजारपेठेतसुद्धा यांनी आज तिथपर्यंत त्यांचे माल पोहोचते. म्हणजे तिथंसुद्धा उभं राहण्याची यांची क्षमता किंवा तिथपर्यंत जाण्याची सुद्धा यांनी स्वतःमध्ये डेव्हलपमेंट केलेली आहे. शेतमाल जे उत्पादित होते त्या मालावर प्रक्रिया जर केली तर निश्चितच उत्पादित मालाचा जे समाधानकारक भाव आहे ते सर्व शेतकरी बांधवांना मिळेल आणि मूल्यवर्धन केल्यामुळं त्यांच्या मालाची गुणवत्तासुद्धा सुधारेल, सोबतच स्वतःचं राहणीमान आणि आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी मदत होईल.
P M F M E अंतर्गत या व्यवसायाला गती प्राप्त झाली. आपल्या चांगल्या गुणवत्तेच्या आणि रसायनविरहित हळद पावडर असल्याने या रखुमाई हळदीला आता मोठी मागणी वाढली आहे.
वार्षिक उलाढाल आमची याच्यातून जवळपास साठ ते सत्तर लाखाची होते. दर महिन्याला आम्ही पाच टन विकतो, त्याच्यामुळं ते जवळपास पासष्ट ते सत्तर लाखापर्यंत टर्नओव्हर होते आणि साडेतीन ते चार लाख रुपये आम्हाला निव्वळ नफा मिळतो याच्यातून.
एका छोट्याशा गावातून सुरू झालेला हळद पावडर व्यवसाय थेट यवतमाळ जिल्ह्यातून झेप घेत मुंबईच्या मार्केटमध्ये आपल्या चांगल्या गुणवत्तेच्या जोरावर आपली वेगळी छाप पाडतोय. रखुमाई हळद आता ब्रँड बनला आहे आणि हा उद्योग उटी गावची नवी ओळख तयार करून देत आहे.